तर पाकिस्तानकडून भारतासोबत व्यापार बंद करण्यात आलेला आहे. पाक सरकारच्या बैठकीमध्ये याबाबतचा निर्णय घेण्यात आला आहे. हवाई क्षेत्र बंद करण्याचा सुद्धा पाकिस्ताननं निर्णय घेतलेला आहे. पाकच्या बाजूची वाघा बॉर्डर सुद्धा बंद करण्याचा निर्णय पाकिस्ताननं घेतलाय. भारताला दणका दिल्यानंतर आता पाक सरकारनं सुद्धा हे काही निर्णय घेतलेले आहेत. महत्त्वाची अपडेट पाकिस्तानमधनं पुढे येते आहे. पाकिस्तानकडनं भारतासोबत व्यापार बंद करण्याचा निर्णय झालेला आहे. पाक सरकारच्या बैठकीमध्ये याबाबतचा निर्णय आज घेण्यात आलाय. हवाई क्षेत्र बंद करण्याचा निर्णय सुद्धा पाकिस्तान सरकारनं घेतलेला आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी सुशांत पाटील आपल्याला अधिक माहिती देत आहेत. सुशांत, भारतानं पाकिस्तानची कोंडी करण्याचा प्रयत्न केल्यानंतर आता पाकिस्तानकडनं सुद्धा हालचालींना वेग आलेला दिसतोय.
नक्कीच गुरुप्रसाद, मुळातच पहलगाम इथे हल्ला झाल्यानंतर उच्चस्तरीय बैठक घेण्यात आली. पंतप्रधान मोदींचा दौरा आटपून लगेचच भारतात परतले. अमित शाह तिथे जाऊन घटनास्थळाची पाहणी केली. मात्र त्यानंतर आताच्या कालपासून होत असलेल्या बैठकीत अनेक वेगवेगळे निर्णय घेण्यात येत आहेत. तर सगळ्यात पहिला सिंधू जल करार स्थगित करण्याचा, अटारी वाघा सीमा बंद करणे, त्याचबरोबर पाकिस्तानी दूतावासातील कर्मचारी कपात आणि पाकिस्तानी नागरिकांना 48 तासात भारत सोडण्याचे निर्णय, असे अनेक मोठे मोठे निर्णय तातडीने घेण्यात आलेत. मात्र आता व्यापारासंदर्भात देखील निर्णय घेण्यात येत आहे की ती त्यांच्यासोबतचा व्यापार जो आहे तोही बंद करण्यात, तसाही तो मोठ्या प्रमाणात नव्हताच, अगदी काही ह्याच्यावर निर्बंध घालूनच होता. मात्र आता त्याच्यावर संपूर्णतः निर्बंध घातले जात आहेत आणि याचा मोठा परिणाम पाकिस्तानला होणार आहे, कारण पाकिस्तानची सध्या आर्थिक संकटातून जात आहे आणि भारतासोबत व्यापार जर न केल्याने त्याच्यावर मोठा परिणाम होऊ शकतो. याचबरोबर भारताचा पाकिस्तानवर व्यापार आधीच कमी होताच, मात्र आता भारतातून आयात होणाऱ्या वस्तूंवर अवलंबून असलेल्या पाकिस्तानी बाजारपेठांवर मोठ्या प्रमाणात परिणाम होईल, विशेषतः औषधे आणि कच्चा माल यामुळे. आणि आज सकाळी तसा त्याचा परिणाम दिसण्यातही आला, त्यांचं शेअर मार्केट मोठ्या प्रमाणात कोसळलेलंही दिसण्यात आलंय आपल्याला.
बरं, धन्यवाद सुशांत या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.